पाथर्डी इथं जिल्हा परिषद अहिल्यानगर पंचायत समिती पाथर्डी व नवनिर्माण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जलस्रोत बळकटीकरण व शाश्वतीकरण या 2 दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी गट विकास अधिकारी संगीता पालवे यांनी जलस्रोताचं संरक्षण व शाश्वतता ही ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे असं सांगितले. या कार्यशाळेत तज्ज्ञांनी जलस्रोत व्यवस्थापन, भूजल पुनर्भरण, जलचक्र, जलधोरण, सामुदायिक सहभाग आदी विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. विवेक गुंड यांनी सामुदायिक सहभागाशिवाय शाश्वत बळकटीकरण शक्य नाही असं सांगितले. या प्रशिक्षणात सरपंच, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि समिती सदस्यांचा मोठा सहभाग होता. उपस्थितांनी प्रशिक्षण उपयुक्त ठरल्याची प्रतिक्रिया देत अशा उपक्रमांची गरज व्यक्त केली. पाथर्डी तालुका प्रतिनिधी अक्षय वायकर.
थांबा, चालू व्हायचं आहे.
जलजीवन मिशन स्तर तिसरा टप्पा 4 याचं जलस्रोत बळकटीकरण आणि शाश्वतीकरण याच्यावर अतिशय सुंदर पद्धतीने असे लेक्चर्स आहेत आणि ते लेक्चर्स आमचे 4 ट्रेनर, मास्टर ट्रेनर जे यशदाचे मास्टर ट्रेनर आहेत, NRID हैदराबादचे मास्टर ट्रेनर आहेत, त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने अभ्यास करून पोट तिडकीने जेवढं जास्तीत जास्त न्याय देता येईल विषयाला तो देण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नात समोरच्यांच्या प्रतिक्रियासुद्धा स्वतःहून उफाळल्यात, ते स्वतः उठलेत आणि बोलायला लागून गेलेत. जेव्हा एकतर्फी बोललं जातं तेव्हा व्यक्तीला वाटत असेल की बुवा एखाद्या वेळेस हे सहज वाहून चाललेलं पाणी आहे, परंतु प्रतिक्रिया एवढ्या जबरदस्त होत्या की असं वाटलं की संवादात्मक, की नॉलेज हे अपडेट होतं आहे आणि अपडेट झालेलं नॉलेज त्यांच्या मुखातून जेव्हा ऐकलं तर आम्हाला धन्य वाटलं की खरोखर जोपर्यंत श्रोता प्रभावी नसेल तर वक्ता प्रभावी बनू शकत नाही. वक्त्याला प्रभावित करण्यासाठी श्रोता जबरदस्त पाहिजे. आम्हाला अतिशय आनंद झाला की पाथर्डी तालुक्यात एकाहून एक असे प्रभावी श्रोते आम्हाला लाभलेत आणि त्यांनी सुंदर पद्धतीने अतिशय शांत चित्ताने टाचणी पडेल त्याचा आवाज येईल एवढ्या सुंदर पद्धतीने ऐकून घेतलं आणि ऐकल्यानंतर एक एक विषय समजून घेतला की पाण्याचं महत्त्व काय, पाण्याची आवश्यकता काय, पाण्याबद्दल आपल्याला किती पोटतिडकीने काम करावं लागेल जेणेकरून येणारा भयानक कराल काळ आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढींना घातक ठरणार नाही, मारक ठरणार नाही. माझी पिढी चिरंतन याच गावी स्थिर राहावी यासाठी पहिली लक्ष्मी जर कोणती असेल तर ती आहे पाणी. आणि ती फक्त लक्ष्मी नाही तर ती महालक्ष्मी आहे आणि त्या महालक्ष्मीचं रूप या लेक्चरांमधून साकार झालं आणि साकार झाल्यानंतर प्रत्येकजण एवढा उत्तेजित झाला की त्याला प्रत्येकाला वाटायला लागलं की असं एक सुंदर गाव, जे गाव मी फक्त ऐकलं आणि ऐकल्यानंतर त्याचं दृश्य माझ्या डोळ्यापुढे उभं राहिलं, तर सांगायला लागले की सर, असं गाव मी माझं बनवेल, कारण माझ्या गावात माझे लोक राहणार आहेत, तुम्ही तर निघून जाणार आहेत. मग तुम्ही आमच्या लोकांची काळजी घेण्यासाठी जर एवढ्या लांबून येऊ शकतात, केंद्र सरकार जर एवढं मोठं काम करते की चिंतनातून त्यांनी कृतीला लावलं, कृतीतून एक आम्हाला उन्नतीकडे लावलं, तर मी धन्य समजतो की ज्या पंतप्रधानांनी एक अलौकिक असा विचार देऊन प्रत्येक गाव पाणी टंचाईमुक्त करण्याचा अतिशय प्रभावी निर्णय घेतला. जिथे विश्व गडगडलं, जिथे विश्व चिंतातूर झालं आणि तिथे आमचा देश चिंतन करून अखिल अन टू the last प्रत्येक व्यक्तीला प्रभावी बनत गेला. आणि प्रभावी बनण्याचं अतिशय सूत्र पद्धतीने, सुसूत्र पद्धतीने नवनिर्माण सर्व हितार्थ संस्था नंदुरबार, ज्याचे अध्यक्ष आहेत आमचे रवी गोसावी सर, तर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कसं प्रत्येक लोकांपर्यंत हा विचार पोचेल त्यासाठी प्रभावी प्रशिक्षक यांच्या नेमणुका केल्या. त्यांना अतिशय चांगली ट्रीटमेंट देऊन त्यांना सांगण्यात आलं की एक एक विषय प्रत्येक व्यक्तीला कळेल या पोटतिडकीने तुम्हाला काम करायचे आणि तिथे तुम्हाला निवासी राहून व्यवस्थितरित्या शेवटच्या क्षणापर्यंत समोरची व्यक्ती जोपर्यंत तृप्त होत नाही विचारांनी तोपर्यंत त्यांना समज द्यायची आहे. आणि ही समज देण्याचा प्रयत्न आम्ही त्यांचं ते ऐकलं आणि ते आम्ही सुद्धा ते पाळलेलं आहे. आणि ते पाळल्यानंतर आमचे जे प्रभावी लेक्चर आहेत प्रशिक्षक, तर त्या प्रशिक्षकांचं एक थोडक्यात नाव सांगतो की माझं नाव आहे सुरेश तंगा महाले, मी यशदाचा मास्टर ट्रेनर आहे आणि NRID हैदराबादचा राज्यस्तरीय ट्रेनर आहे. तसे आमचे नूतन मेघे मॅडम यासुद्धा यशदाच्या मास्टर ट्रेनर आहेत, यासुद्धा अतिशय प्रभावीरित्या आपलं वक्तव्य त्यांचं आहे. तसेच आमचे रुपाली खोबे मॅडम यांचंही प्रभावी लेक्चर आहे आणि खरोखर पोटतिडकीने काम करणारे आहेत. तसेच आमचे दुर्गा चापडे मॅडम पोटतिडकीने काम करतात की जेवढं मला कसं ओतता येईल ते ओतण्याचा प्रयत्न करतात. तर असे एकाहून एक सरस पूर्ण अभ्यास करून रात्रंदिवस चिंतन करून आणि चिंतनातून जो शब्द बाहेर पडेल, जो चित्तातून शब्द बाहेर पडेल, तो असा चित्तातून निघालेला प्रत्येक शब्द प्रत्येकाच्या मस्तकात उमटवला. तो फक्त नोटबुकला स्थिर नाही केला, तर मस्तकात उमटेपर्यंत त्यांनी हॅमरिंग केली. हॅमरिंगमध्ये प्रेमही होतं, हॅमरिंगमध्ये तळमळही होती, हॅमरिंगमध्ये कर्तव्यही होतं. या सर्व गोष्टींचा संगम करून माझ्या अखिल भारतातून पाणी टंचाई दूर व्हावी, पंतप्रधानाच्या विधानांना एक चांगलं श्रेय मिळावं, त्यांचं बोललेला प्रत्येक शब्द आणि शब्द प्रत्येक गावात उमटून तसं गाव पाणी समृद्ध बनावं असा आम्ही सर्वांनी ध्येय घेतलं आणि ते ध्येय साकार केलं. नमस्कार.